नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. आज आपण दीप अमावस्येचे दिवे कशा प्रकारे बनवतो ते आज आपण पाहणार आहोत. हे दिवे आपण प्रसाद म्हणून दुसऱ्या दिवशी खातो, म्हणून त्यामध्ये नेमकं काय काय टाकावं लागतं ते आज आपण पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. एक मोठा बाऊल घेतलेला आहे, त्यामध्ये गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. साधारण 1 ते 1.5 वाटी गव्हाचं पीठ मी इथे घेतलेलं आहे. हे दिवे गुळाच्या पाण्यामध्ये बनवतात, मग त्या अगोदर आपल्याला गुळाचं पाणी बनवून घ्यायचं आहे. त्यासाठी मी गूळ घेतलेला आहे. आता तो आपल्याला बारीक करायचा आहे. किसून पण घेऊ शकता, पण माझा गूळ हा हाताने बारीक होतो म्हणून मी हाताने बारीक केलेला आहे. आता तो आपण पाण्यामध्ये भिजू घालायचा आहे. गरम पाण्यामध्ये पण घालू शकता. गुळामधल्या ज्या गाठी आहेत त्या आपण इथे फोडून घेणार आहोत. आता आपण जे पीठ घातलेले आहे त्यामध्ये आपल्याला थोडासा रवा घालायचा आहे आणि 2 चमचे तूप घालायचं आहे. थोडासा खाण्याचा सोडा आपण इथे घातलेला आहे. थोडीशी वेलची पूड. आपण हे दिवे गुळामध्ये करणार आहोत म्हणून थोडीशी मी इथे वेलची पूड घातलेली आहे. तुम्ही जायफळ देखील घालू शकता. आता आपण जे गुळाचं पाणी केलं होतं ते आपल्याला एका गाळणीने गाळून घ्यायचं आहे, कारण त्यामधील जी घाण असेल गुळातली आपल्या दिव्यामध्ये येणार नाही. मिक्स करून घ्यायचं आहे. पिठाला चोळून घ्यायचं आहे आपल्याला.
पिठाचा आपल्याला घट्ट गोळा बनवून घ्यायचा आहे. आता आपल्याला हा गोळा आपल्याला झाकण ठेवायचा आहे, म्हणजे मऊ होतील. मऊ झालेला आहे. आता याचे आपल्याला दिवे बनवायचे आहे. एकसारखे आकाराचे तुम्ही अगोदर करून घेऊ शकता किंवा नंतर केले तरी चालतील. अशा पद्धतीने गोळा बनवायचा आहे. पोळपाटावर खाली मध्यभागी आपल्याला दाबायचा आहे आणि गोल आकार द्यायचा आहे. खाली जास्त दाबायचा आहे म्हणजे साईडला गोल होतो. अशा पद्धतीने आपल्याला दिवा बनवून घ्यायचा आहे. आपल्याला 11 दिवे बनवायचे आहेत. खालच्या बेसला थोडासा आकार दिला की वरती आपोआप आकार येतो, त्यामुळे खालचा बेस आपल्याला गोल फिरून फिरून करायचा आहे, म्हणजे आपला दिवा पण छान गोल बनतो. आणि खाली आपल्याला जास्त तेल किंवा तूप बसेल इतपत खोलगट करायचा आहे. अशा प्रकारे दिवे आपल्याला बनवून घ्यायचे आहेत. आता हा आपण मोठा दिवा बनवणार आहोत, एक 11वा दिवा. त्याला साईडने अशा 7 पाकळ्या बनवून घेणार आहोत. अशा प्रकारे हा 11वा दिवा आपला तयार आहे. आता हे दिवे आपल्याला एका स्टीमरमध्ये वाफवून घ्यायचे आहेत. खाली तेल लावलेलं आहे मी, म्हणजे आपले दिवे चिकटणार नाही. अशा पद्धतीने थोडं थोडं अंतर ठेवून आपल्याला दिवे वाफवून घ्यायचे आहेत.
स्टीमर मी गॅसवर ठेवलेलं होतं अगोदर. आता यामध्ये आपल्याला हे दिवे ठेवायचे आहेत. आता 15 ते 20 मिनिट आपल्याला ठेवायचे आहे. 15 ते 20 मिनिटानंतर बघू शकता आपला दिव्याचा कलर बदललेला आहे. आता आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. आता या सर्व दिव्यामध्ये आपल्याला वाती ठेवायच्या आहेत आणि तूप घालायचं आहे. दीपामावस्येला आपण तुपाचे दिवे लावतो. अशा पद्धतीने तुम्ही दिवे बनवू शकता. आपले दिवे तयार आहेत. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.